हे बघा, रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त. हे बघा, आज 4-5 दिवस झाले कंटिन्यू पाऊस सारखा आम्हाला चालू आहे बघा, रात्रीचा सकाळचा. तर कामं काही उरकत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचे कांदे काढायचे राहिलेत बघा थोडे. तर ते कांदे काढायला आज माणसं आहेत, परंतु आज पाऊस लवकरच बघा आज सुरुवात होते पावसाची, त्यामुळं कांद्याची नुकसान होणार तर नाही म्हणायला, पण त्यात थोडंफार म्हणजे काढायचं राहील आणि थोडी नुकसान पण होईल भिजत. तर हे पावसाचं खरं आता अवकाळी पाऊस आहे, तर ह्या पावसाचं म्हणजे नुकसानीचा पाऊस आहे. तर ठीक आहे, आता चला, असं पावसाचं वातावरण आहे पहा. तिची बडबड चालू आहे. काय म्हणतो छोट्या, पाऊस आला काय? ए छोट्या, वा वा. आता कांदे काढून माणसं लवकरच आली बघा वर आता. तर ते काय आता हे 2-4 4-5 माणसं होती बघा कांदा काढायला. तर आता विलाज नाही, आहे पाऊस आला लवकर. सगळं कांदा झाकून ठेवलं का सगळं का नाही? हे बघा आता कांदा काढणारी मंडळी आज मिळाली होती आज, पण आता या पावसाने जरा थोडा घोटाळा केला बघा. चालतंय आता, हे पावसाचं वातावरणच असं आहे, त्यामुळं काही विलाज नाही त्याचा. हे आमच्या पोरींनी पण लय आज काम केलं, आज लय कांदा पडला. हा हा. छोटे नाच, वा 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 वा. छोटीला लय मजा आली पावसात नाही का? हा, कधी आली खाली?
तिकडून आले.
मी तुला बघायला गेलो ना तिकडं.
कुठं?
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, चल बरं. मी तुला तिथं बघायला गेलो ना त्या वहिनीकडं.
पण का गेलं समोर?
वहिनी म्हणल्या छोट्या ताई गेल्या म्हणल्या खाली.
कुठं? खाली बसायला.
खाली बघा आमची वर. आणि आता कांदे काढायचे पण आता लवकरच बंद केले पहा.
पाऊस आलाय.
आता हे पाऊस बघा, पावसाला सुरुवात झाली. आमची छोटी ताई लय लय काम केलं असते, लय कांदा उपटले ना आज तू.
हा.
हा वा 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 वा.
हा.
चला,
आंबे बी आम्ही तोडले होते.
असे आहे का? अजून काय केलं?
कांदे काटले.
कांदे काढले का?
हा.
आंबे खाल्ले का?
हा.
वा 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 वा.
चला.
चल, छोटी आमची पावसात उड्या मारती बघा, कशी उड्या मारती पावसात. पाऊस चालू झाला आणि उड्या मारती, तिला मजा लागते पावसात, तिला गरम सहन नाही होत. पाऊस आल्यावर तिला मजा लागते.
उशीर झाला.
चला, उद्या उद्या दिवस होता त्यांच्या काढायला.
आप्पा आप्पा.
हा
वरचं एक पाडगा अख्खं राहिले आणि तीन सारे राहिले ते.
तीन साऱ्या.
खालचे ते ना अमृता लय साडलेलं आहे, पण ते चांगलं चांगलं आहे, ते काढून घ्यावा लागणार.
हा मोठ्याला कांदा आहे.
बघा आता हा जोरदार पाऊस आलाय बघा आता. खरंच हे पावसाने मात्र आता अवकाळीने नुकसानाचं काम चालवलंय पहा.
भारी धुवले या ना.
हे बघा, हे बघा वीज कशी कडक आहे. विजेचं बघा हे कसं.
आणि इकडं
बाबा, आम्हाला पण दाखवा. आमच्या बसून बाहेर बसून.
नीट पाहिजे का कोणते पाहिजे?
नाही ना, मोबाईल हे करता येते. पडली, पडली, कुठे? पडली मोबाईल बघ त्याला.